नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी ashok wankhede. 2 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र सुप्रीमो शिवसेना शिंदे गुट च्या अतिउत्साहीपणामुळे भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जस्टिस सूर्यकांत वर प्रश्नचिन्ह लागलेले आहेत. जस्टिस सूर्यकांत जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले, त्यांच्या शपथविधीनंतर महाराष्ट्र खास करून मुंबई हायकोर्टने त्यांचा सन्मानाचा कार्यक्रम मुंबईमध्ये ठेवला. त्या कार्यक्रमासाठी 2 दिवसापूर्वी न्यायमूर्ती सूर्यकांत मुंबईला आले. त्या कार्यक्रमाचे ते स्वागत मूर्ती होते, तर विशेष मुख्य अतिथी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. तोपर्यंत काही गोष्टी सामान्य होत्या, कारण सर्वोच्च न्यायालयामध्ये केंद्र सरकार विरुद्ध राज्य सरकार असे कितीतरी खटले चालतात, राज्यांचे आपसातले खटले चालतात, 2 राज्यांचे पण खटले सर्वोच्च न्यायालयामध्ये येतात. पण जेव्हा न्यायाधीश कोणा राज्यात जातो आणि तिथे कार्यक्रम असतो तेव्हा त्या राज्याचा मुख्यमंत्री असो या कायदा मंत्री असो, तो त्या राज्याचा मंत्री असल्यामुळे जर स्टेट सोबत असला तर तो एक प्रोटोकॉल आहे आणि तो एक परंपरा आहे म्हणून आपण मानू शकतो. परंतु सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश जेव्हा मुंबई एअरपोर्टवर आले तेव्हा त्यांची वाट पाहत खाली एकनाथ शिंदे उभे होते बुके घेऊन. ते आल्या आल्या त्यांना बुके दिला. तो फोटो त्यांनी एक्स प्लॅटफॉर्मवर ट्विट केला आणि मग महाराष्ट्रात चर्चेला उत आला. त्यांचं तो व्हिडिओ घेऊन, म्हणजे तो फोटोग्राफ घेऊन शिवसेना UBT Uddhav Balasaheb Thackeray ते नेते संजय राऊतांनी तो फोटो एक्स प्लॅटफॉर्मवर ट्विट केला आणि फक्त हे कॅप्शन दिलं, खाली हेडलाईन टाकली, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख का, ह्याचमुळे का.
आता इथे प्रोटोकॉलचा विषय. महाराष्ट्र सरकारचं म्हणजे जे केंद्र सरकारचं ब्ल्यू बुक आहे, जो प्रोटोकॉल, जो सन्मान द्यायचा असतो एकामेकांना, त्याचे काही कायदे आहेत, त्याची काही परंपरा आहे, त्याचे रूल्स आहेत. काय म्हणता ते, जर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश राज्याच्या राजधानीत आले तर त्यांचं स्वागत करायला राज्याचे मुख्य सचिव किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह आणि राज्याचे director general of police DGP किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह ते जातात. राज्य सरकारचा एक प्रोटोकॉल ऑफिसर तो कोऑर्डिनेशनमध्ये असतो. तिथे हायकोर्टचं जर बेंच असलं तर त्या हायकोर्टचा रजिस्ट्रार जनरल तो जातो, नाहीतर मग रजिस्ट्रार प्रोटोकॉल घ्यायला जातो. हे प्रोटोकॉल आहे. ते जर जिल्ह्याच्या ठिकाणी उतरले किंवा दुसऱ्या ठिकाणी उतरले, रेल्वे स्टेशनवर या तिथे छोट्या एअरपोर्टवर, तर तिथे डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि SP हे जातात, प्रोटोकॉल ऑफिसर जातो. हे सगळं ते रूल बुकमध्ये लिहिलेलं आहे. पण कुठेही उपमुख्यमंत्री जातो, मुख्यमंत्री एअरपोर्टला घ्यायला जातो हे नाही. एकनाथ शिंदेकडे कायदा मंत्रालय नाही. महाराष्ट्राचा कायदा मंत्री आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल आहेत. यांच्याकडे, एकनाथ शिंदेकडे नागरिक विकास मंत्रालय, पब्लिक एंटरप्राइजेस हे असली खाती आहेत, त्यात न्यायपालिका आणि हे कुठेही येत नाही. पण हा चर्चेचा विषय याच्यासाठी बसला की एकनाथ शिंदेची शिवसेना खरी की उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी आणि तोतया शिवसेना कोणाची आहे, हा खटला सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्याच बेंचवर आहे आणि त्याचं हिअरिंग चालू आहे. त्यांना आता पुन्हा तारीख देण्यात आली पुढची, जेव्हा निर्णय बिलकुल द्यायची वेळ आली होती तेव्हा. कारण उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा एकनाथ शिंदेंनी पार्टी तोडली. पुढे त्यांनी सांगितलं मीच ओरिजिनल शिवसेना आहे.
मग तो वाद स्पीकरच्या चेंबरपर्यंत गेला. स्पीकरनी सांगितलं नाही तुमची शिवसेना, कारण स्पीकर त्यांचेच. मग निवडणूक आयोग, आणि निवडणूक आयोग कसा आहे तर तुम्हाला काही सांगायची गोष्ट नाही, त्यांनी सांगितलं शिवसेना तुझीच. त्यामुळे ओरिजिनल नाव शिवसेना, शिवसेनाचं धनुष्यबाण हे चिन्ह हे सगळं एकनाथ शिंदेंना मिळालं. उद्धव ठाकरेंना मशाल ही चिन्ह देण्यात आलं आणि त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव देण्यात आलं. पण आमची शिवसेना ओरिजिनल आहे म्हणून या दोन्ही डिसिजनच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. जेव्हा कोणाचा खटला आपल्यासमोर असतो तेव्हा त्या खटल्यातली कुठलीही पार्टीशी जवळीक दाखवायची नाही, हे न्यायाधीशांच्या प्रोटोकॉलमध्येच आहे. न्यायाधीशांनी कसं वागावं याचं एक रूल बुक आहे आणि ते फार पूर्वीच्या काळापासून चालत आहे, खास करून सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालय यांच्या न्यायाधीशांसाठी. त्यात एक जागी हे म्हणायला गेलं आहे की न्यायाधीश हा अलूफ असतो, एकटा असतो, एकांकी असतो, त्याला नेहमी एकटं राहावं लागतं. कारण तोच जर या लोकांमध्ये मिसळत गेला तर मग त्यांनी दिलेल्या निर्णयावर लोक त्या शंकेने पाहतील. आज सूर्यकांत काय निर्णय देणार हे कोणाला माहित नाही, पण उद्या जर निर्णय एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या सोबत आला तर लोक म्हणतील हे सगळं याच्याचमुळे झालं, हे आउट ऑफ वे जाऊन प्रोटोकॉल तोडून तिथे घ्यायला गेले. आणि मग एकनाथ शिंदे काय बोलले, बापरे बाप बाप, त्यांनी तर अक्षरशः म्हणजे सूर्यकांतना अभिषेकच करायचं ठेवलं होतं, कमी केलं होतं. ते म्हणाले न्यायमूर्ती सूर्यकांतचं कार्य सूर्याप्रमाणे ऊर्जा देणारं आहे. न्यायप्रिय व्यक्ती देशाच्या सर्वोच्च पदावर असतील तोपर्यंत आपल्या संविधानाला आणि लोकशाहीला कुठलाही धोका नाही. आत्ता जस्टिस भुय्या पुण्यात काय बोलून गेले हे बहुतेक ते इंग्लिशमध्ये बोलल्यामुळे एकनाथ शिंदेना ते कळलं की नाही कळलं माहीत नाही, कारण या सगळ्यांच्या डिग्र्या इंटरनॅशनल पॉलिटिकल सायन्स टाईप्स आहेत आणि त्यांना किती कळतं माहीत नाही. ते जर इंग्रजीमधलं भाषण त्यांना कळलं असतं तर त्यांनी थोडंसं बोलताना थोडंसं सावरलं असतं. ते म्हणाले की आज देश सुरक्षित आहे कारण सीमेवर जवान दाटून आहेत आणि शेतकऱ्यांच्या श्रमातून समृद्धी निर्माण होते. समृद्धी म्हटलं की समृद्धी मार्गच दिसतो आपल्याला, तिथंच बऱ्याचशा नेत्यांची समृद्धी झालेली आहे. परंतु शेतकरी समृद्धी निर्माण करतो, पण त्या शेतकऱ्याला तुम्ही काय देता? कमीत कमी त्या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी असं बोलू नये, जो मुख्यमंत्रीही राहिलेला आहे आणि वर्षानुवर्ष मंत्रीपद भोगलेलं आहे. ज्या राज्यात आजही शेतकऱ्यांचा जीव देण्याचा ॲव्हरेज 6 लोकांचा आहे काही दिवशी, कर्जबाजारी होऊन त्रासून तोटा सहन करून शेवटी जेव्हा असहाय्य होतं तेव्हा शेतकरी आपलं जीवन संपवतो. तो जर माणूस असं बोलत असेल तर हे किती. आणि पुढे ते म्हणाले, म्हणजे ते बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान सभेच्या शेवटच्या भाषणात जे बोलले तिथलंच उचलून पुन्हा यांनी चिपकवलं तिथे एकनाथ शिंदेंनी. संविधान किती चांगले असले तरी अंमलात आणणारे लोक न्यायप्रिय असतील तरच लोकशाही अधिक बळकट होते. हे कमीत कमी एकनाथ शिंदेने नको बोलायला पाहिजे होतं. हे बाबासाहेब आंबेडकरांच्याच तोंडी शोभतं. अहो, तुम्ही ज्यांच्या पालख्या वाहता, ज्या मोदी सरकारच्या, त्या मोदी सरकारनी लोकशाही बळकट कशी होते? निवडणुकींमुळे. आणि निवडणूक कोण करवतं? निवडणूक आयोग. त्या निवडणूक आयोगावर ज्या अपॉइंटमेंट्स होतात, निवडणूक आयोगामध्ये आयुक्त कोणी व्हावं याच्यासाठी या सर्वोच्च न्यायालयाने एक व्यवस्था दिली होती की त्यांची नियुक्ती करताना पंतप्रधान, विरोधी पक्षनेते आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश तिघांनी बसून माणसं निवडायची, म्हणजे तिथे पक्षपात होणार नाही. आणि निवडलेला गेलेला माणूस इतका प्रामाणिक असेल की तो प्रामाणिकपणे निवडणूक आयोगाचं काम करेल आणि मग लोकशाही बळकट होईल. या सर्वोच्च न्यायालयाला दिलेला निर्णय उलटा फिरवले आणि नवीन कायदा आणला की त्या सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश नको, विरोधी पक्षनेता, पंतप्रधान आणि पंतप्रधानाचा एक मंत्री, म्हणजे 2 वर्सेस 1 झालं की आपल्याला पाहिजे त्या माणसाला करायचं. आणि मग ज्ञानेश कुमारला आणून ठेवलं जो कोणाचंच ऐकायला तयार नाही. आणि तुम्ही म्हणता की न्यायप्रिय संविधान चांगल्या न्यायप्रिय लोकांच्या हातात. हे न्यायप्रिय सरकार आहे केंद्रामध्ये? तुम्ही तरी न्यायप्रिय आहे का? आत्ता परवाच्या दिवशी हायकोर्टाने पुन्हा झापला, काय मुख्यमंत्री असहाय्य आहे का हे म्हणून न्यायप्रियतेच्या गोष्टी करता? पैशांवर विकले जाणारे नेता आणि सत्तेचं लोणी खाण्यासाठी बेडकासारखं इकडनं तिकडे उड्या मारणारे, हे जर संविधान, राज्यघटना, लोकशाही, न्यायप्रियता हे जेव्हा सांगतात तेव्हा असं वाटतं की हे देवा, आम्ही सुधीर फडकेंचं ते गाणं ऐकलं होतं, गदी माडगुळकरांनी लिहिलेलं, स्वयं श्री रामचंद्र ऐकती कुशलव रामायण गाती. <laughs> आजच्या कलियुगामध्ये कुशलवच्या जागी का आपण हे म्हणावं की रावण रामायण गाती. हिंदीमध्ये एक कहावत आहे, सौ चिल्ले चुहे खा के बिल्ली हज को चली, तसला प्रश्न आहे. पण या सर्व बाबतीत जे धारेवर धरले जातात ते सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. हे फक्त न्यायाधीशच सांगू शकतात, कारण न्यायाधीशांकडे सगळं प्रोटोकॉल पहिले गेलेला असतो. स्टेजवर किती लोक बसणार, चेअर कशा असतात, मुख्य न्यायाधीश कुठल्या चेअरवर बसणार, त्यांच्या डाव्या बाजूला किती लोक, उजव्या बाजूला किती लोक, हे अक्षरशः लिहून गेलेलं असतं. इतके डिटेल्स असतात. स्टेजवर चढणाऱ्या पायऱ्या किती, त्यामुळे स्वागताला कोण येतं हे त्यांना माहीत असायला पाहिजे. आणि स्वागताला आले जरी असते तरी त्यांनी एवढं सांगायला पाहिजे होतं, तुम्हाला यायला नव्हतं पाहिजे, तुमची केस आहे माझ्याकडे, आणि आलेच आहात तर एवढं लक्षात ठेवा, हा फोटो कुठे जायला नको. आज न्यूज लॉन्चर मराठीमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.